ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आरोळे वस्ती या ठिकाणी भिशीच्या पैशावरून दोन जणांना लोखंडी गज आणि काठीनं मारहाण करून जखमी करण्यात आलं. तसेच भिशीचे पैसे दिले नाही तर जीवे मारून टाकू अशी धमकी देखील देण्यात आली. या प्रकरणी एकूण सात जणांवरती जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दोन आरोपींना अटक देखील केली आहे. मात्र उर्वरित सर्व आरोपींना तातडीनं अटक करून कारवाई करण्याची मागणी फिर्यादी यांनी केली आहे. या प्रकरणी पोपट दुर्गा लोखंडे, बापू तात्या लोखंडे, सुरेश मुकिंद लोखंडे, चंदरबापू लोखंडे, शिवाजी तात्या लोखंडे, विष्णू शंकर लोखंडे आणि हनुमंत मोहम्मद लोखंडे अशा सात जणांवरती जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तर सुरेश मुकिंद लोखंडे आणि चंदर बापू लोखंडे या दोन जणांना अटक करण्यात आली आहे. फिर्यादी तात्या मोतीराम लोखंडे यांनी सन दोन हजार चोवीसमध्ये शिवाजी पंचळे यांच्याकडनं तीन लाख रुपयांची भिशी विकत घेतली होती. या भिसीमध्ये एकूण तीस मेंबर होते आणि सदरचे भिसीचा चालक सुरेश लोखंडे हा आहे. एक मे रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास फिर्यादी आणि त्याचा चुलत भाऊ यल्लप्पा लोखंडे हे घरी जात असताना पोपट दुर्गा लोखंडे, बापू तात्या लोखंडे आणि सुरेश मुकिंद लोखंडे यांनी आवाज देऊन त्यांना थांबवलं आणि एका हॉटेलच्या शेडमध्ये भिसीच्या पैशांबाबत चर्चा करायची आहे, तू तिथे लगेच ये असं म्हटलं. फिर्यादी हे त्या ठिकाणी गेले असता आरोपी फिर्यादीस म्हणाले की भिसीचे सव्वा तीन लाख रुपये तुझ्याकडे फिरत आहेत ते आम्हाला दे. मात्र फिर्यादी म्हणाला की भिसीचे पूर्ण पैसे मी भरले आहेत, माझ्याकडे भिसीचे पैसे राहत नाही असं म्हणताच वरील सर्वांना फिर्यादीचा राग आला आणि त्यांनी फिर्यादीस मारहाण करण्यास सुरुवात केली. ही घटना फिर्यादीचा भाऊ अशोक मोतीलाल लोखंडे याला समजताच तो देखील त्या ठिकाणी आला. यावेळी आरोपींनी दोघांना देखील काठी आणि लोखंडी गजानं मारहाण केली आणि पैसे दिले नाही तर जीवे मारण्याची धमकी दिली आहे.
आणि आरोपी तिथून निघून गेले. या घटनेमध्ये फिर्यादी आणि त्याचा भाऊ गंभीर जखमी झालाय. त्यामुळे त्यांना खासगी रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर जखमी तात्या मोतीराम लोखंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोपट दुर्गा लोखंडे, बापू तात्या लोखंडे, सुरेश मुकिंद लोखंडे, चंदर बापू लोखंडे, शिवाजी तात्या लोखंडे, विष्णू शंकर लोखंडे आणि हनुमंत मोहम्मद लोखंडे अशा सात जणांवरती जामखेड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल प्रवीण इंगळे करतायत. बीसीचे मी सर्व पैसे भरून देखील आरोपी मला पैसे मागत आहेत, तसेच जीवे मारण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे माझ्या जीवितास धोका निर्माण झाला. त्यामुळे तातडीनं सर्व आरोपींना अटक करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी काही दिवसात आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेणार आहे, असं देखील फिर्यादी तात्या मोतीराम लोखंडे यांनी बोलताना म्हटलंय.
नाव सांग.
अशोक मोतीराम लोखंडे माझं. आमच्या भावाला ते उचलून घेऊन गेले ते हॉस्टेलच्या मागून. तिथं निखिल आप्पा गायतडक यांच्या हॉटेलमध्ये नेऊन त्यांनी डांबून मारहाण केली मोठ्या भावाला. आम्ही मिटवण्याच्या कारणात कारणास्तव गेल्यावर तिथं मला पण मारहाण झाली. लोखंडी रॉडने पोपट लोखंडे, विष्णू शंकर लोखंडे, चंदर लोखंडे असे तीन चार जण होते तिथं. दहा बारा जण होते. शक्यतो त्यांचे नाव जास्त करून आम्हाला माहीत नसतं, संपर्कात नसतं कधी. तिथे गेल्यावर आम्हाला मारहाण केलं. मला डोक्याला मा मारहाण इथे बघा जखम झालं, सहा टाके पडले. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो. त्यानंतर त्यांनी चिठ्ठी लिहून दिली. मग स पोलीस स्टेशनला गेल्यावर तिथं काय व्यवस्थित नावच घेत नव्हते, म्हणजे सविस्तर काय माहितीच देत नव्हते आम्हाला. मग त्यांच्यावर कारवाई करत नव्हती व्यवस्थित. मग त्या हिशोबाने त्यांना म्हणलो आम्ही, काय असेल ते ॲक्शन घ्या. ते म्हणले तुमचं काय चालत नाही. म्हणलं का चालत नाही असं सविस्तर विचारल्यावर ते म्हणते तुम्हीच तिथं मुद्दाम मुद्दामून गेले आणि तुम्हीच त्यांच्या संग मुद्दामून भांडणं करून आले. मग असं जर का होत असेल तर मग गरिबावर ते अन्याय झाला. मग आम्ही घरं सोडून जावा का इथं राहावं ते तरी सांगा म्हणा. सरकारने आम्हाला मदत केलं का केलं पाहिजे का ना केलं पाहिजे? त्यांच्या स सपोर्टला मोठे मोठे माणसं असतात, मग ते आम्ही गरीब लोक कुठं जावं नक्की? असं ते दो दर दोन दोन महिन्याला दोघं तिघं जण नेऊन त्या हॉटेलमध्ये जाऊन मारहाण करतात त्यांचेच पोरं. अशी त्यांची एक टीम आहे वीस ते तीस जणांची. आता जर का आम्हाला हा न्याय नाही मिळाला तर आम्ही आमरण उपोषण करणार, आंदोलन करणार. त्या हिशोबाने सरकारने आम्हाला मदत केली पाहिजे.
हीच आमची कळकळीची विनंती आहे. आज आम्हाला आज अशी घटना घडली, परत उद्या भविष्यात कोणाच्या बाबतीत असं घडू नये अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो.
माझं नाव तात्या मोतीराम लोखंडे आणि माझा भाऊ अशोक मोतीराम लोखंडे. तर बाजीराव लोखंडे आणि मी घरी चाललो होतो. तर घरी जाता असताना ते तिघं आलते आमच्याकडं बोलवायला. तर या म्हणले की काही विषय बोलायचा असल्यामुळं. तर आम्ही गेलो पुढं हॉटेलवरशी. तिथं गेलो असता आम्हाला बोलवण्यास तिथं बोलवलं होतं आम्हाला की पैशाच्या बाबत बोलायचं असल्यामुळं, बीशीच्या बाबत. तर तिथं गेलो तर आम्ही बाजीराव लोखंडे आणि मी दोघं गेलो. तर तिथं न- जाऊन तर आतमध्ये डायरेक्ट घेतलं आम्हाला, काहीच न बोलता काहीच न बोलता आतमध्ये घेतलं आणि मला डायरेक्ट कोंडून त्याने हानमार चालू केली. तर बाजीराव लोखंडेला धरून ठेवलं त्यांनी, काट्याने मारलं आणि परत गजाने मारलं. मला मुक्का मार मला बरेच लागले होते. तर मोबाईल माझा हिसकावून घेतला आहे. माझा मोबाईल हिसकावून घेऊन मो मोबाईल स्विच ऑफ करून टाकला होता. तर परत थोड्या वेळाने बंद केलं मारायचं. ते म्हणले की मला आम्हाला पैसे पाहिजेत. तर तीन लाख रुपयाची मागणी चालू होती त्यांची. तीन लाख रुपयाची मागणी चालू होती. मी म्हणलं पैसे कुठालचे? ते म्हणले की बीशीचे पैसे. त्यांना म्हणलं बीशीचं मी तर सगळे तुम्हाला भरलेले आहेत, बीशी नील झालेत, कशाचे पैसे म्हणले. ते म्हणले आज आम्हाला पैसे पाहिजेच, आत्ताच्या आत्ता पैसे पाहिजेत म्हणले. तर आताच्या आता पाहिजे म्हणल्यावर माझ्याकडून मोबाईल घेतलेला तो मा- मी म्हणलं की मोबाईल माझ्याकडे द्या, मी पैसे मागायला पाठवतो. तर बाजीराव लोखंडेकडे मोबाईल दिला मी. तर मोबाईल स्विच ऑफ उघडून त्यांनी माझ्या भावाला फोन केला. तर माझ्या भावाला फोन करून त्यांनी सांगितलं की असं असं झालं आहे बाबा, असं असं झाल्यामुळं त्याने मा परत माझा भाव आला होता. माझ्या भावा येऊन ते काय झालं हे असंच प्रश्न विचारल्यावर लगेच हाणामारीचा चालू केले त्यांनी. तर त्याच्या डोक्याला बरंच मार लागला असं. ते आता सध्या ॲडमिट आहे, दवाखान्यात ॲडमिट आहे, पन्हाळकर हॉस्पिटलमध्ये. मी पण होतो. मी आज डिस्चार्ज करून घेतलं. तर माझ्या भावाला दवाखान्यात न- जात असताना त्याने आम्हाला परत अडविलं एकदा. तर म्हणले आता जायचं नाही लगेच, पैसे दिल्याशिवाय जायचं नाही. मला अडविलं, माझ्या भावाला अडविलं. मी त्यांना म्हणलो डायरेक्ट, माणसाला काय, माझ्या भावाला जर काही झालं तर मी तुमच्याकडं काय असेल ते ते करून घेईन म्हणलं. तर तिथून पुढं आम्ही पोलीस स्टेशनला आलो. तिथं येऊन की असं असं झालंय घटना सांगितलं सा- सांगितलं. सांगून परत आम्हाला सरकार दवाखान्यात नेलं उपचारासाठी. तिथून परत एफ आय आर दिलं आम्ही, तिथं एफ आर लिहून दिलं. तर त- परत हॉस्पिटलला आम्हाला उपचारासाठी पन्हाळकर हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. तर आता आरोपी अटक करून घेणे, आता तात्काळ आरोपी अटक करून घेणे, केस माघारी घ्या असं म्हणून सांगत आहेत आम्हाला. पैसे मागत आहेत आमच्याकडून, दमदाटी देतात, कुणाला तू कुठं न दिसलं तरी हाणामारी क- करू म्हणून असं सांगत आहेत.
आम्हाला तार
तुमची मागणी आता मागणी काय आहे तुमची मेन?
आरोपी अटक नाही झाल्यावर आम्ही उपोषणाला बसू.
आरोपी जर अटक नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार पूर्ण. आम्ही माझी जेवढी फॅमिली तेवढी उपोषणाला बसणार.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.